yawal शहरातील भुसावळ रोडवर असलेल्या लय भारी हॉटेलमध्ये मच्छीची भाजी दिली नाही या कारणावरून 27 वर्षीय हॉटेल चालकाला एकाने शिवीगाळ करून थेट दगड फेकून त्याच्या डोक्यावर दुखापत केली. ही घटना दिनांक 11 august रोजी रात्री 9 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 13 august मंगळवार रोजी sakali 7:47 एकाविरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातून भुसावळ रोड मार्गस्थ होतो. या भुसावळ रोडावर हॉटेल लय भारी आहे. या हॉटेल लय भारीमध्ये कैलास शंकर शंकोपाळ राहणार गंगानगर महादेव मंदिराच्या मागे yawal हा जेवणासाठी गेला होता व त्याने हॉटेल मालकाला मच्छीची भाजी मागितली. तेव्हा त्याने मच्छीची भाजी दिली नाही म्हणून या रागातून कैलास शंकोपाळ याने युवराज संजय बारी यांना थेट शिवीगाळ करत त्यांना दगड मारून फेकला. यात दगड त्यांच्या डोक्यावर आणि कपाळावर लागून दुखापत झाली. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात युवराज बारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कैलास शंकोपाळ यांच्या विरुद्ध gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद कुमार गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सुनील पाटील करीत आहे.